माझं नाव शांताराम गौड, राहणार उंदरवाडी. मी बाचणीला कामानिमित्त जात असताना माझ्या अं, मोटरसायकलच्या आडवं कुत्रं येऊन मी पडलो. त्यानंतर मला लोकलच्या दवाखान्यामध्ये अं, माझ्या जो मित्रांनी नेला. नेल्यानंतर जे के डॉक्टर यांनी एक्सरे वगैरे मारून माझी चौकशी केल्यानंतर ते म्हणले तर एम आर आय वगैरे करून बघितला पाहिजे. एम आर आय करायसाठी त्यांनी मला चिठ्ठी वगैरे दिली. एम आर आय करून आल्यानंतर मला त्यांनी के स्टार हा दवाखान्याचा पत्ता दिला आणि गिरीश मोटे डॉक्टरांचा डॉक्टरांच्याकडे लावून दिले. तिथून मी एम आर आय वगैरे रिपोर्ट घेऊन गिरीश सरांच्याकडे आलो. गिरीश सरांनी आल्यानंतर रिपोर्ट वगैरे पाहिल्यानंतर ते बोलले की बाबा, तुमची लिगामेंट कट आहे, लिगामेंटचं ऑपरेशन केलं पाहिजे, असं तिने मला सल्ला दिला. सल्ला दिल्यानंतर अं, मी त्यानंतर त्यांनी मला एक सूज कमी यायच्या आठवड्याच्या गोळ्या वगैरे दिल्या. त्यानंतर मी आठवड्यानंतर आर्मी डिवोर्स झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी माझे ऑपरेशन वगैरे ऑपरेशन वगैरे केले. ऑपरेशन केल्यानंतर ऑपरेशन केल्यानंतर माझी बोटं वगैरे लागलीच म्हणजे लागलीच क्रिया वगैरे चालू झाल्या. म्हणजे गिरीश अं, सरांचे ऑपरेशन करण्याची पद्धत वगैरे एक नंबर असून त्यांचा स्टाफ वगैरे स्टँडर्ड लेवलचा आहे. सगळा स्टाफ स्टँडर्ड आहे. स्वच्छता वगैरे दवाखान्याची एक नंबर असून बाकी लॅब, मेडिकल वगैरे इतर गोष्टी सगळ्या अ, त्यांच्या जिथल्या तिथं असून सगळ्या गोष्टी म्हणजे अ, समजावून सांगण्याच्या वगैरे सगळ्या पद्धती एक नंबर आहेत. आमचे नातेवाईक किंवा कोण पण माझे मित्र परिवार असेल त्यांना के स्टारमध्येच असं सांगेन. या पद्धतीचं ट्रीटमेंट चांगलं येथे आहे.